शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासात प्रथमच एका महिलेला प्रकुलगुरुपदी संधी मिळाली आहे. जैवतंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर ज्योती जाधव यांची प्रकुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आली असून प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी विशेष अधिकारांतर्गत ही नियुक्ती केली आहे. आता विद्यापीठात महिलांच्या नेतृत्वाची नवी पायरी गाठली गेली आहे. शिवाजी विद्यापीठाच्या प्रकुलगुरुपदी डॉक्टर ज्योती जाधव यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर जाधव या विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विभाग प्रमुख असून त्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या अधिष्ठाता म्हणूनही काम केलं आहे. शिवाजी विद्यापीठाच्या गेल्या त्रेसष्ट वर्षांच्या इतिहासात प्रथमच महिलेला प्रकुलगुरुपदी संधी मिळाल्यानं विद्यापीठात आनंदाचं वातावरण आहे. कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी गुरुवारी ही नियुक्ती जाहीर केली आहे. डॉक्टर जाधव यांचा संशोधन प्रवास जैवतंत्रज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय आहे. औद्योगिक सांडपाणी शुद्धीकरणावर त्यांचं संशोधन केंद्रित असून त्यांच्या कार्याचा गौरव यंग विमेन सायंटिस्ट पुरस्कारानं झाला आहे. जागतिक स्तरावर शीर्ष दोन टक्के संशोधकांमध्ये त्यांचा समावेश आहे. नियमित कुलगुरूची नियुक्ती होईपर्यंत डॉक्टर जाधव प्रकुलगुरुपदी कार्यरत राहणार आहेत. या नियुक्तीमुळे विद्यापीठात महिलांच्या नेतृत्वाला एक नवा अध्याय मिळाल्याची भावना व्यक्त होतीये.